आदिगुरु शंकराचार्य हे भारतातील तत्त्वज्ञानाच्या इतिहासातील एक महान आणि प्रभावशील व्यक्तिमत्व होते. त्यांचा जन्म इसवी सन 788मध्ये केरळ राज्यातील कालडी या गावात झाला होता. लहान वयातच त्यांनी वेद, उपनिषद, पुराणे आणि इतर धर्मग्रंथ याचा सखोल अभ्यास केला. अत्यंत अल्पवयात त्यांनी संन्यास घेतला आणि संपूर्ण भारत भ्रमण करून अद्वैतीय वेदांचा प्रचार केला. त्यांच्या जीवनात एक विलक्षण तात्विकता, प्रगल्भता आणि आध्यात्मिक तेज होते. शंकराचार्यांनी अहम ब्रह्मास्मी या अद्वितीय वेदांच्या तत्त्वज्ञानाचा प्रसार केला. त्यांचा मुख्य विचार असा होता की जीव आणि ब्रह्मा यांच्यात कोणताही फरक नाही, आत्मा आणि परमात्मा एकच आहे. त्यांनी हे विचार फक्त ग्रंथापुरते मर्यादित ठेवले नाहीत, तर प्रत्यक्ष चर्चामधून आणि तत्त्वज्ञानाच्या प्रचारातून लोकांपर्यंत पोहोचवले. त्यांच्या सिद्धांतामुळे तत्त्वज्ञानाची पुनर्स्थापना झाली आणि सनातन धर्माला एक सशक्त तात्विक पाया मिळाला. भारतातील चार दिशांना त्यांनी चार प्रमुख मठांची स्थापना केली. बद्रीनाथ, द्वारका, पुरी, शृंगेरी या मठामधून त्यांनी वेदांताचा प्रचार केला आणि आध्यात्मिक शिक्षणाची परंपरा रूढ केली. हे मठ आजही भारतीय धर्म आणि तत्त्वज्ञानाच्या अभ्यासाचा एक महत्त्वाचा आधार आहे. त्यांच्या स्थापनेमुळे संन्यास परंपरेला एक संघटित आणि स्थिर रूप प्राप्त झाले. शंकराचार्यांनी अनेक ग्रंथ लिहिले, ज्यामध्ये भाष्य प्रकारातील ग्रंथ विशेष महत्त्वाचे आहेत. त्यांनी भगवद्गीता, उपनिषद आणि ब्रह्मसूत्रावर सुस्पष्ट आणि तात्विक भाष्य लिहिले, ज्यामुळे या ग्रंथाचा अर्थ सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचला. त्यांच्या भाष्यामधून एका प्रकारची स्पष्टता आणि तात्विक गहराई दिसून येते, जी आजही अभ्यासकांना मार्गदर्शन करते. त्यांचे आयुष्य केवळ 32 वर्षाचे होते, पण या अल्पावधीत त्यांनी जे कार्य केले त्याचा प्रभाव आजही भारतीय आध्यात्मिक आणि तात्विक जीवनावर जाणवतो. त्यांनी भारतीय समाजाला एकत्र आणणारे तत्त्वज्ञान दिले. ते विविध पंथ, परंपरा आणि मतांमध्ये समन्वय साधू शकले. त्यामुळे आदिगुरु शंकराचार्य हे केवळ संत आणि तत्त्वज्ञ नव्हते, तर भारतीय संस्कृतीचे एक महान शिल्पकार होते. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आध्यात्मिक विश्व.